प्रभाग क्रमांक सात कळंबोलीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रियांकाताई गाडे व सारिका
सारिका सुभाष गायकवाड
यांचा प्रचार सुरू. कळंबोलीमधील नागरिक अनेक वर्ष हुकुमशाही आणि विविध समस्यांनी त्रस्त आहेत. कळंबोली प्रभाग क्रमांक सातमधून डॅशिंग समाजसेविका तथा पहिल्या कामगार नेत्या धर्मवीर कामगार सेनेच्या प्रियांकाताई गाडे व
सारिका सुभाष गायकवाड
या प्रस्थापितांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रियांकाताई गाडे व
सारिका सुभाष गायकवाड
या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असून समोर बलाढ्य प्रस्थापित उमेदवार असूनही कोणत्याही दबावाला बळी न पडता जिजाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्या जिजाऊंच्या लेकीप्रमाणे लढल्या. त्या पळाल्या नाहीत किंवा थांबल्या नाहीत. त्यांनी आजही समोरच्यांशी निवडणुकीच्या रिंगणात दोन हात करण्याची तयारी दर्शवल्याने जनतेचा त्यांना खंबीर पाठिंबा आहे. त्यांनी कोणताही मोठा गाजावाजा न करता घरोघरी आपला प्रचार सुरू केला असून घराघरात पोहोचण्यात त्या यशस्वी ठरल्या आहेत.
शहरामध्ये त्या पंधरा तारखेला अ, निवडणूक लागलेली आहे पालिकेची आणि त्या निवडणुकीच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रियंका विनोद गाडे तसेच सारिका सुभाष गायकवाड क मधून अ, उभे आहेत. तर प्रियंका ते आपल्यासोबत आहेत. तर ताई, काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत मी असं सांगेल की एका ठिकाणाहून आपण जर बघू तर अफजल खानाची खूप मोठी सैन्य आहे, आपल्याला माहिती आहे, वेगळं काही प्रचारात बोलायची गरज नाही. आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही छत्रपतींचे किरकोळ मावणी मावळे आहोत, पण आता गड जिंकायचं आहे, तर त्यासाठी आमचा संघर्ष चालू आहे. संघर्षातून आम्ही आपला आमचा परिचय देत असतो कायमचं. आपल्या माध्यमातून कायमचे आमच्या बातम्या वगैरे येत असतात, त्याच्यात आम्ही वेगळं काही बोलणार नाही आहोत.
अ, विशेष करून या प्रचारादरम्यान आपण प्रत्येक घरोघरी जात आहात, प्रत्येकाच्या घरापर्यंत गेल्यानंतर लोकांच्या काय भावना आहेत की आतापर्यंत लोकांना ज्या गोष्टी हव्या हव्याशा वाटत होत्या त्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत का? म्हणजे विशेषतः करून लोकांच्या काय अजून आक- आप- अपेक्षा आहेत आपल्याकडून?
अपेक्षा म्हणजे ज्या सर्वसामान्यांच्या असतात. आपण सर्वसामान्यातून आलेलो लोक आहोत, म्हणून आपल्याला माहिती आहे की एज्युकेशन ही माणसाची गरज आहे आणि वाढती महागाई, कुठेतरी वा महागाई एवढी वाढलेली आहे, तर तिथे पती पत्नी दोघंही काहीतरी उद्योग करणं गरजेचं आहे. म्हणजे मिस्टर जर जॉबला जात आहेत तर पत्नीचंही काहीतरी घराला हातभार लागला पाहिजे. हा सध्या काळाची गरज आहे, त्यासाठीच आम्ही काम करत होतो आणि इथून पुढेही करत राहू. पण हेच आमचे अजेंडा आहेत, मुलांचं एज्युकेशन, आरोग्य आणि घर बसल्या महिलांना रोजगार.